आज फक्त 2 कच्च्या बटाट्यांपासून आज रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला बटाटे उकडायची गरज आहे ना, जास्त वस्तूंची गरज लागणार आहे. दोनच वस्तूंपासून तयार होणार आहे. उकडून घ्यायची बटाटा घ्यायची काही गरज नाही आहे. आधी हे बघा, मी बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही ते जास्त प्रमाणात पण घेऊ शकतात. वरचे साल काढून घेतले. नंतर ही झिरो साईजची जी किसणी असते ना ती घ्यायची आहे, किंवा तुम्हाला जमत असेल तर खूपच बारीक बारीक चॉप करता तर तुम्ही त्या पद्धतीने पण करू शकता. पण हे अशा पद्धतीने एकदम सोपं आहे, पटकन होतं. आता बटाट्यांना जास्त वेळ असं ठेवायचं नाही, लगेच पुढची प्रोसिजर करायची, नाही तर बटाटे काळे पडतात. एक वाटी मी तर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याला बाइंडिंग येण्यासाठी. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही रवा घेतला ना एक वाटी तरी चालणार आहे बरं का. एक चमचा मी तर काळे तीळ टाकून घेतलं, टेस्टच्या अकॉर्डिंग मीठ टाकून घेतलं. आता या सर्व दोघंही पदार्थांना मिक्स करून घ्यायचं आहे. आधी तर बटाट्यांमध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे आपला पाण्याचा अंदाज चुकायला नको. नंतर वाटलंच तर फक्त थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि एकदम नरम डो तयार करायचा आहे. फक्त एखाद दोन चमचेच फक्त पाणी टाकायचं, जास्त पाणी यूज करायचं नाही. बटाटा आहे आपोआपच त्याला नंतर पाणी सुटतं, नरम तटा गोळा तयार होतो. मग आता याला मी एवढंच पाणी यूज करून हा गोळा तयार करून घेतला आणि एकदम सॉफ्ट असा गोळा आहे. वाटलं तर तुम्ही याला 2 ते 4 मिनटं असं झाकून पण ठेवू शकतात किंवा इन्स्टंट करायला घेतलं तरी चालणार आहे. छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहेत. हाताला एखाद दोन चमचा ना एखाद दोन थेंब तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकायला नको. त्यानंतर त्याचे छोटे छोटे लिंबापेक्षा छोटे गोळे तोडून घ्यायचे आहेत किंवा तुमच्या चॉईसनुसार, आणि त्याला पेढ्यासारखं दाबून घ्यायचं आहे, थापून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता सर्वच पिठाचे अशा प्रकारचे बॉल्स तयार करून घ्यायचे आणि तुम्ही बघा अजिबात चिटकत नाही, दिसायला पण सुंदर दिसतात. त्यानंतर एखादी जाळीची प्लेट घ्यायची आहे किंवा स्टीमरची प्लेट, साधी प्लेट घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही. थोडासा हात तेलाचा हात फिरवून ग्रीस करून घेतला. आता हे तयार केलेले पेढे याच्यामध्ये ठेवून द्यायचे. कढईत ग्लासभर पाणी आधीच मी गरम करायला ठेवलेलं होतं. एक रिंग ठेवून द्यायची आणि स्टीम करायच्या वेळी अशी जुनी कढाई वगैरे वापरायची आहे, म्हणजे ती उकळताना पाणी तेव्हा मध्ये खराब होते. म्हणून मी हीच कढाई ना स्टीम किंवा बेक करायलाच वापरते, जास्त स्वयंपाक करायला यूज करत नाही. आता ही प्लेट ठेवून एक 5 ते 6 मिनटं फक्त याला मीडियम गॅसवरती आपण स्टीम करून घेणार आहोत. जास्त वेळ करायची गरज नाही, पटकन शिजतात आणि बघा याचा कलर पण छान झालेला आहे. आता सर्वात आधी तर यांना थोडं थंड करून घेऊ. त्यानंतर एखादी कढाई ठेवायची आहे. अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. इथं माझ्याकडे जरा एखाद चमचा जास्तच टाकलं गेलं, एवढं अजिबात लागत नाही. आणि हे बघा, हे पेढेसुद्धा अजिबात चिटकलेले नाही, पटकन निघतात ते थंड झाल्यावरती. जिरेची आणि तिळाची फोडणी तयार करून घेतली.
थोडं चिली फ्लेक्स टाकून घेतलं, कढीपत्ता टाकून घेतली. आता ही फोडणी तुम्हाला कशी आवडते तुम्ही त्या पद्धतीने किंवा तुमच्या चॉईसनुसार सुद्धा देऊ शकतात. सोया सॉस, कोणते वेगवेगळे प्रकारचे सॉसेस, चायनीज टाईप तुम्ही इथं फोडणी पण देऊ शकतात किंवा आपल्या इंडियन टाईप टच दिला ना, साधं फक्त मोहरी तिळाची कढीपत्त्याची फोडणी तरी चालेल बरं का. आता मी याला एक कलर येण्यासाठी आणि टेस्टसाठी 1 चमचा टमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे. तुम्ही सोया सॉस, व्हिनेगर टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आपली कोथिंबीर. आणि हे बघा, त्यापैकी सुद्धा एवढं तेल उरलेलं होतं म्हणून मी हे तेल याच्यामध्ये अजिबात यूज नाही करणार आहे, ते तेल काढून घेणार आहे. आणि हे छान लो गॅसवरती तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही मरून क्रिस्पी करून घेऊ शकतात. आणि झटपट 5 ते 7 मिनिटाच्या आत हा नाश्ता आपला बनवून तयार होतो. टी टाईम स्नॅक आहे, मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकतात. आता हे तेल मी दुसऱ्या भाजीला यूज करू शकते. आणि तयार झालेला आहे आपला फक्त 2 कच्च्या बटाट्यांपासून हा चटपटीत नाश्ता. नक्कीच करून बघा, वरून कुरकुरीत आणि मधून मऊसर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.